संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरात झालेल्या चोरीचा तपास उलगडत स्थानिक गुन्हा शाखेने 6 आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून 26.12 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 8 मार्च 2025 रोजी मध्यरात्री महालक्ष्मी मंदिराच्या गाभाऱ्यातील कुलूप तोडून चोरट्यांनी 24.94 लाखांचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. याबाबत संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू करण्यात आला. 13 मार्च 2025 रोजी संशयित सुयोग दवंगे आणि त्यांच्या साथीदारांनी चोरीचा मुद्देमाल विक्रीसाठी नेल्याची माहिती मिळाली. स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने लोणी कोल्हार मार्गावर सापळा रचून आरोपी सुयोग दवंगे वय 21 संगमनेर, संदीप साबळे वय 23 अकोला, संदीप गोडे वय 23 अकोले, अनिकेत कदम वय 21 टिटवाळा, दीपक पाटेकर वय 24 टिटवाळा, सचिन मंडलिक वय 29 संगमनेर यांना अटक केली. आरोपींकडून तपासादरम्यान 199 ग्रॅम सोन्याचे दागिने, 1665 ग्रॅम चांदीचे दागिने, 3 मोबाईल आणि चोरीसाठी वापरलेली फोक्सवॅगन पोलो कार जप्त करण्यात आली. आरोपींनी सिन्नर येथे बालाजी मंदिर आणि वज्रेश्वरी मंदिरातही चोरी केल्याचे उघड झाले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश आहेर आणि त्यांच्या पथकाने केली आहे.
संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरातील देवीचे अंगावरील सोन्या चांदीचे दागिने साधारण 25 लाखाचे दागिने हे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेले होते. घटनास्थळाला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला पण तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Dhakrao आणि टीम काम करत होती. सर्व CCTV footage आणि इतर गुन्हेगारांची माहिती संकलित करून सदरचा गुन्हा हा सुयोग दवंगे व त्याच्या एकूण 4 साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून गेलेला पूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व वज्रेश्वरी मंदिर या ठिकाणी चोरी केल्याची कबूल दिलेली आहे. त्याच्यातीलही मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. साधारण 27-28 लाखाचा मुद्देमाल हा आतापर्यंत हस्तगत करण्यात आलेला आहे.